चोपडा तालुक्यात पावसाने दडी मारल्याने शेतकरी दुबार पेरणीच्या चिंतेत असल्याचं चित्र आहे. चोपडा तालुक्यात बऱ्याचशा भागांमध्ये सलग काही दिवस पाऊस पडल्याने शेतकऱ्यांनी शेतात पेरणी करून घेतली होती. पेरणी केलेल्या शेतामध्ये पिकं टुमदारपणे डोलू देखील लागली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून पावसाच्या सरी गायब झाल्याने शेतकरी पुरता संकटात सापडलाय. रखरखत्या उन्हामुळे शेतातील पिकं आता पावसाविना उभारी घेत असल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. पुढील काही दिवसात पाऊस आला नाही तर शेतकऱ्यांवर शेतात दुबार पेरणीची वेळ येईल एवढं नक्की.
शेतात काय पेरणी केलेली आहे?
मक्का लागवड केलेली आहे. आता सात आठ दिवस झाले, संपूर्ण उतरून गेला आहे.
हं, हं.
पहिले तीन चार पाणी खूप जोरात पडले, नंतर पावसाने दडी मारली, त्यामुळे आता पाण्याची आवश्यकता आहे शेतकऱ्यांना.
पेरणी पाऊस दोन दिवस दोन तीन दिवसापासून दडी मारलेली आहे पावसाने.
दुबार पेरणीची संकट येऊ शकता आणि सगळं पीक गीक उतरून गेलं आहे, पण आता ते कोंबलाट आहे माझा
हां हां. हां, या उन्हा उन्हामुळे आता त्या बरोबर बरोबर.
आणि ऊन भरपूर पडत आहे. वारा सोडून दिला आहे, आभाळ बी दिसत नाही काही नाही.
म्हणजे जर पाऊस लवकर नाही आला तर मग दुबार पेरणी संकट आहे.
दुबार पेरणीची संकट येऊ शकतं.
काय मका लागवड केली आहे का?
मका लागवड केली ना,
किती आपलं क्षेत्र आहे?
साडेतीन एकर आहे.
साडेतीन आहे. यावर्षी लवकर पाऊस झाल्याने लवकर पेरण्या केल्या शेत.
शेतकरी कसं आहे, पाऊस चालू झाला बुवा असं वाटलं शेतकऱ्यांना आणि दिलं पेरून.
हां. हां.
कोणाचं उतरलं, कोणाचं अजून बरं अटकलेलं आहे जमिनीतच.
बरोबर. परंतु आता पावसाने दडी मारल्यामुळे आता
आता सगळं देवाच्या कृपेने जर येईल एक दोन दिवसात पाणी तर बरं होऊन जाईल, नाहीतर मग नंतर पेरावं लागेल आणखी नंतर रोटा मारून.
लोक हां. पुन्हा मग दुबार पेरणी सगळं म्हणजे मग एवढं महाग एवढं महाग घेतलेलं बियाणं ते वाया.
सगळं बियाणं बियाणं सगळं पेरलं ना, आणि मजुरी वेगळे,
हां हां.
सगळा खर्च आता केलेला आहे. फक्त पाऊस यायला पाहिजे आता एक दोन दिवस.